Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
तुमच्या शब्दांत थोडक्यात माहिती लिहा. कृष्णदेवराय. उत्तर: कृष्णदेवराय हे इ. स. 1509 मध्ये विजयनगरच्या गादीवर बसले. त्यांनी विजयवाडा आणि राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून आपल्या राज्यास जोडले. बहमनी सुलतान महमूदशाह याच्या नेतृत्वाखाली एकत्रित आलेल्या सुलतानांच्या सैन्यसंघाचा त्यांनी पराभव केला. कृष्णदेवरायाच्या कारकिर्दीत विजयनगरचे राज्य पूर्वेस कटकपासून पश्चिमेस गोव्यापर्यंत व उत्तरेस रायचूर दोआबापासून दक्षिणेस हिंदी महासागरापर्यंत पसरलेले होते. ते विद्वान होते. त्यांनी तेलुगू भाषेमध्ये आमुक्तमाल्यदा हा राजनीतीविषयक ग्रंथ लिहिला. त्यांच्या कारकिर्दीत विजयनगरमध्ये हजार राम मंदिर, विठ्ठल मंदिराचे बांधकाम झाले. कृष्णदेवरायांचा मृत्यू इ. स. 1530 मध्ये झाला. त्यानंतर विजयनगरच्या राज्यास उतरती कळा लागली.